The news line, अचूक वेधक.
karad नगर परिषद प्रभाग क्रमांक तेरामधील भाजपचे अधिकृत उमेदवार आशुतोष डुबल यांनी आज आपल्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ केला. दत्त चौक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ नारळ फोडून त्यांनी प्रचाराच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. शुभारंभानंतर डुबल यांनी दत्त चौक परिसरातील व्यापाऱ्यांशी प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांच्या समस्या आणि अपेक्षा समजून घेतल्या. व्यापाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत त्यांना शुभेच्छाही दिल्याचे त्यांनी सांगितले. प्रभागातील सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचून विकासाचा रोडमॅप मांडण्याचा आपला प्रयत्न पुढेही सुरू राहील, असे डुबल यांनी नमूद केले. The news लाईनसाठी अमोल टकलेसह सुहास कांबळे, कराड.
नमस्कार, मी आशुतोष सुभाष डुबल आज वॉर्ड क्रमांक तेरा मधून भाजपच्या अधिकृत उमेदवार म्हणून उभा आहे. आज सकाळी अ, भाजपचे दोन्ही उमेदवार मॅड स्मिता हुलवान मॅडम व मी अ, प्रचाराचा शुभारंभ दत्त चौकातून केला. सकाळी वॉर्ड परिसर परिसरातील बरेच व्यापारी, कार्यकर्ते या अ, शुभारंभाला उपस्थित होते. जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत आहे.
The news line, अचूक वेधक.